ठाणे महापालिका क्षेत्राला पाणीपुरवठा करणाऱ्या भूमिगत जलवाहिन्यांमधून होणारी पाणी गळती शोधण्यासाठी पाणी गळती शोध यंत्र खरेदी करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला आहे. अनेकदा भूमिगत जलवाहिन्यांमधून होणारी गळती शोधण्यासाठी कॉन्क्रीट तसंच डांबरी रस्त्यांची मोठ्या प्रमाणावर खुदाई करावी लागते. परंतु या यंत्रामुळे पाणी गळती नेमकी कुठे होतीये हे शोधता येणार असल्यानं तेवढ्याच भागात रस्ते खोदाई करावी लागणार असून त्यामुळे रस्ते खोदाई आणि दुरुस्तीवरील खर्चात बचत करणं शक्य होईल. स्मार्ट वॉटर लीक डिटेक्टर यंत्राद्वारे तीन मीटर अंतरापर्यंतच्या भूमिगत जलवाहिन्यांची गळती शोधणं शक्य होईल. काही महिन्यांपूर्वी पालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं हे यंत्र कशाप्रकारे हाताळून पाणी गळती शोधता येईल याची पडताळणी केली होती. मुंब्रा येथील आंबेडकर नगर परिसरातील भूमिगत वाहिनीतून होणारी गळती या यंत्राद्वारे शोधून काढण्यात आली होती. त्यानंतर पालिकेनं हे यंत्र खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे. तसंच शहरात मोठ्या प्रमाणावर रस्ते रुंदीकरण आणि नूतनीकरणाची कामं झाली असून त्यात जलवाहिन्यांचं स्थलांतरित करण्याबरोबरच नवीन जलवाहिन्या टाकल्या आहेत. त्यामुळे या जलवाहिन्या नेमक्या कुठून कशा गेल्या आहेत ते शोधण्यासाठी जलवाहिनी लोकेशन डिटेक्टर यंत्रही खरेदी केलं जाणार आहे, अशी माहिती पालिकेनं दिली.